दाखल्यांच्या मागणीसाठी महादेव कोळी समाज आक्रमक. परळी येथे महादेव कोळी समाजाच्या वतीने आपल्या दाखल्यांच्या मागणीसाठी नुकताच उपोषणाला सुरुवात केली आहे. चला पाहू काय.
आदिवासी कोळी महादेव जातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या करण्यासाठी आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी सुरू, प्रशासनाचं दुर्लक्ष. परळी वैजनाथ येथील आदिवासी कोळी महादेव जातीचं प्रमाणपत्र सुलभरित्या करण्यासाठी येथील महादेव कोळी बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत.
आदिवासी समाजाचे महादेव कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र सुलभरित्या वितरित करणे आणि मालकी हक्काचे पी टी आर देणे ही आमच्या प्रमुख मागणी आहे.
तहसील कार्यालयातून गेल्या अनेक दिवसापासून अर्ज आलेले असूनही अद्यापपर्यंत कार्यालयाला आदिवासी कोळी महादेव जातीचं प्रमाणपत्र दिलेलं नाही. हे उपोषण मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी दुसऱ्या दिवशीही सुरूच होते.
ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
प्रशासनाने अद्याप उपोषणाकडे दुर्लक्ष केलं आहे.
या मागण्या प्रशासनानं लवकरात लवकर हे निर्णय घेऊन आमचा उपोषणाला हे करावं.
जरी कोणाच्या जीवनात धोका निर्माण झाल्यास संबंधित प्रशासनाची जबाबदारी राहील असे निवेदनात म्हटलं आहे. सदरील निवेदन आदिवासी समाज विकास म्हणजे महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं परळी पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. प्रशासनानं आणखीनही आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत, त्यामुळं प्रशासनाचा
निवेदनावर तालुकाध्यक्ष गजानन गंगाधरे, पवन बळवंत, महेश बळवंत, सुमित बळवंत, अगंध गंगाधरे, अविनाश बळवंत, विशाल माने, राम गंगाधरे, गुरु बळवंत, गजू गंगाधरे, ईश्वर माने, अभय अनिल बळवंत, विशाल जाधव, शशिकांत बळवंत, रोहित माने, पंकज बळवंत, अक्षय बळवंत, आरती बळवंत, दीपा माने, सीता माने, जयश्री गंगाधरे, मीरा शिंदे, उषा बळवंत, अश्रुबाई काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कोणत्याही आणखीन त्यांनी हे केलं नाही, संपर्क के हे झालं नाही आणि त्या निमित्त आम्ही त्या प्रशासनाचा धिक्कार.
नियमित पहा D B C live news.